की जरी आता अजितदादांना त्यांनी फसवलेलं असलं काय असं असं करून, शिंदे साहेबांना सुद्धा काही चुकीची माहिती तिथं गेली, त्याचाही गैरफायदा घेण्याचा ही मंडळी प्रयत्न करतात. तरी आपण जर मला तुम्ही सांगा, सगळे उपस्थित सगळे जण आहेत ना, तुम्हाला पण लक्षात येते, मला पण येते. तुम्ही जर 12ला 12 आणि 6ला 6 निकाल दिला, ह्यांचं काय राहणार आहे तिथं? काय राहतंय? ह्याला आतमध्ये, दरवाजाच्या आतमध्ये सुद्धा येऊन देणार नाही दोघं. ही व्यवस्था मी करतो, तुम्ही काय करू नका. शेवटी रिमोट काय नाही.
आता हा मुद्दा 40 वर्ष तर आपण करत आलोय, पण इथनं पुढं त्याही पेक्षा जोरात आता तुम्ही हे निवडून येणारे सत्तेतले सहभागी होणारे, त्यामुळे तुम्ही निधी आणणार आहे, मी तुम्हाला मार्गदर्शन करणार. आणि तुम्ही आता सत्तेतले सहभागी आहात इथले सर्वजण, आणि त्यामुळे तुम्ही चिंता इथनं पुढं करायचं कारण नाही. आणि कोणतरी म्हणलं रिमोट आमच्याकडे, पण सेल पण आमच्याकडे आहे. रिमोटला सेल लागतो. आपलं भांडण हे विनाशकारी, काय म्हणतो, विनाशकारी विध्वंसक प्रवृत्ती विरुद्धची आपली लढाई आहे आणि ती आपण लढायची आहे पूर्ण ताकदीने.